नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक जबरदस्त वळण येणार आहे. प्रेक्षकांना आतुरतेने वाट पाहायला लावणारा हा क्षण अखेर जवळ आला आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. जिथे जग्गू आजी सावलीच्या आवाजाचे मोठे सत्य सर्वांसमोर आणणार आहे. ताराने जग्गू आजीला खुश करण्यासाठी सावलीचा आवाज वापरण्याची चूक केली, पण तिला हे माहीत नव्हते की तिची ही एक छोटीशी चूक तिला किती महागात पडणार आहे. जग्गू आजीच्या तीक्ष्ण नजरेतून काही सुटत नाही आणि तिने सावलीच्या आवाजाचे सत्य ओळखले. या घटनेनंतर तिलोत्तमासमोर सावलीच्या आवाजाचे हे सत्य उघड झाल्यावर तिच्या सौंदर्याची पारंपरिक व्याख्याच बदलून जाईल. आता तिच्यासाठी केवळ बाह्य सौंदर्य महत्त्वाचे राहणार नाही, तर मनाची आणि आत्म्याची सुंदरता अधिक मोलाची ठरेल. यापुढे तिलोत्तमा सावलीचा स्वीकार कसा करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या सगळ्या घटनांमध्ये सारंगने आधीच जग्गू आजीला सावली आपली पत्नी असल्याचे सत्य सांगितले होते. त्यामुळे चंदा आणि तिलोत्तमाने हे सत्य आपल्यापासून का लपवले याचा राग जग्गू आजीला येतो. तिला वाटते की शहरात आल्यानंतर चंदा आणि तिलोत्तमा हे सगळं विसरले आहेत. ज्या चंदाला तिने लहानाचे मोठे केले, ज्याला शहरात जागा मिळवून दिली, त्याच चंद्याने तिला एका क्षणात परकी बनवले असा समज जग्गू आजीचा होतो. तिच्या डोळ्यासमोर भूतकाळातील सारे क्षण तरळतात. जेव्हा तिने चंद्याला मायेने वाढवले होते, त्या आठवणींनी तिचा राग अधिकच वाढतो. रागाने ती तिची बॅग भरून ती निघायला लागते. तिच्या चेहऱ्यावर नाराजी आणि डोळ्यात दुःख स्पष्ट दिसत असते. तिचा प्रत्येक निर्णय कणखर असतो आणि एकदा घेतलेला निर्णय ती सहसा बदलत नाही. हे पाहून घरातील सगळेजण घाबरतात, पण कोणीही तिला थांबवण्याचे धाडस करत नाही. त्याचवेळी सावली धीर गोळा करून हात जोडून जग्गू आजीला थांबवते आणि विनंती करते की अगोदर आमच्या लग्नाची परिस्थिती ऐका. एकदा हे सगळं ऐकल्यावर तुमच्या मनातील राग निघून जाईल. त्यानंतर तुम्हाला जो निर्णय घ्यायचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. सावलीच्या चेहऱ्यावरची नम्रता आणि तिच्या आवाजातील प्रामाणिकपणा पाहून जग्गू आजी क्षणभर थांबते. सावलीच्या डोळ्यात तिला कोणतेही खोटेपणा दिसत नाही. तिला वाटते ही पोरगी खरंच काहीतरी वेगळं सांगू पाहते. जग्गू आजी सावलीच्या शब्दांनी शांत होते आणि तिला ऐकायला तयार होते. जग्गू आजी सावलीला बोलते की काय झाले आणि कसे झाले आता तूच सांग. मग सावली घडलेली सगळी हकीकत सांगते. ती सांगते की सारंग आणि अस्मीचे लग्न कसे ठरले होते आणि भर मंडपातून अस्मी कशी पळून गेली होती. त्या क्षणाचे वर्णन करताना सावलीचा आवाज थरथरतो. ती सांगते की कशा प्रकारे एका क्षणात सारंगचे आयुष्य उद्ध्वस्त होणार होते. ती पुढे सांगते की त्याच ठिकाणी तिचे दुसऱ्यासोबत लग्न ठरले होते आणि या सगळ्यांमध्ये तिलोत्तमा देखील लग्नात नव्हती. सावलीची ही कहाणी ऐकून जग्गू आजीला मोठा धक्का बसतो.
जगन्नाथने तिलोत्तमाला पूजा करायला सांगितली होती आणि लग्न होईपर्यंत सोन्याचे तोंडही बघायचे नाही असे सांगितले होते. त्यामुळे ती कशी पूजा करत होती हे सावली सांगते. जग्गू आजीला तिलोत्तमाबद्दलचा गैरसमज दूर होतो आणि तिला तिच्या सुनेच्या चांगुलपणाची खात्री पडते. सावली पुढे सांगते की सारंगसोबत लग्न झाल्यावर आणि महेंद्र यांच्या घरी आल्यावरचा सगळा भूतकाळ ती जग्गू आजीला सांगते. हा भूतकाळ ऐकून जग्गू आजीला मोठा धक्का बसतो. सावलीच्या शब्दातून तिच्या संघर्षाची गाथा ऐकून जग्गू आजीला तिच्याबद्दल आदर वाटू लागतो. सावलीकडे बघत ती विचार करते की पण देवाच्याही मनात तेच होतं आणि नशिबाने किती मोठा योग जुळून आणला आहे. या रंग्याच्या नशिबात हीच मुलगी होती. एक गोष्ट मात्र जग्गू आजीला सावलीबद्दल कळलेली असते, तो म्हणजे तिचा स्वच्छ स्वभाव, निस्वार्थ प्रेम करणारी आणि सगळ्यांची काळजी घेणारी. सावली तिच्या समोर येते. जग्गू आजी म्हणते, पोरी ठीक आहे, नशिबाच्या पुढे कोणाला काही जाता येत नाही. देवाने माझ्या रंग्यासोबत तुझ्या लग्नाची गाठ बांधली होती, असे जर असेल तर मला तुमच्याबद्दल काही राग नाही, असे म्हणत जग्गू आजी सगळ्यांना माफ करते आणि अजून काही दिवस त्याच ठिकाणी राहण्याचा निर्णय घेते. हे ऐकून ऐश्वर्याचा जळफळाट होतो. ऐश्वर्या म्हणते की या मूर्ख मुलीला आपण जग्गू आजीसमोर आणले, आपले काम सोपे होणार आहे. जर आपण ताराला जग्गू आजीसमोर आणले तर आपले काम फत्ते झालेच समजा, असे म्हणत ऐश्वर्या ताराकडे येते आणि तिला आपला प्लॅन सांगते. ती म्हणते, हे बघ तारा, जर तुझ्या आवाजाचे सत्य जग्गू आजीसमोर आले आणि तू त्यांना गाणं ऐकवले तर त्या इम्प्रेस होतील, मग तुला कोणीच काही करू शकणार नाही. त्या मूर्ख मुलीने जग्गू आजीला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केलाय, पण ती एका क्षणात खाली उतरेल आणि तिची जागा तू घेशील. हे ऐकून तारा म्हणते, बरोबर आहे, मला काहीतरी करावे लागेल. ऐश्वर्या तिला लगेचच जग्गू आजीसमोर गाणे गायला सांगते. त्यानंतर तारा जग्गू आजीसमोर येते. सोहमची बायको तारा असल्याचे सत्य जग्गू आजीला कळते. ती विचारते की या दोघांचा भूतकाळ काय आहे आणि त्यांनी कसे लग्न केले. तेव्हा सोहम आणि तारा पळून जाऊन कसे लग्न केले हे देखील जग्गू आजीला समजते. जग्गू आजी म्हणते, सोम्या मानलं रे तुला. सोहम म्हणतो की माझ्या बायकोमध्ये एक विशेष गुण आहे, तिचा गोड गळा. जर तू तिचे गाणे एकदा ऐकले तर तू खूप खुश होशील. जग्गू आजी म्हणते, असे आहे का, मग मला तिचे गाणे ऐकायचे आहे. याआधीच ताराने सावलीला सांगितले असते की जग्गू आजी माझे गाणे ऐकणार आहे, म्हणून तुला माझ्यासाठी गाणे गावेच लागेल. जर तू नाही गायलीस तर मी तुझे सत्य सारंगसमोर आणीन. नाईलाजाने सावली तयार होते. महेंद्र यांच्या घरी ताराच्या गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला असतो. रात्री सगळेजण बसलेले असताना सावली किचनमध्ये जाते. ताराने सावलीच्या गाण्याची सगळी व्यवस्था करून माईक वगैरे रेडी ठेवलेला असतो. तिलोत्तमासह जग्गू आजी ताराला गाणे गायला सांगते.
सावली सगळ्यांचा डोळा चुकवून किचनमध्ये जाताना जग्गू आजीने तिला पाहिलेले असते. सावली आत जाताच जग्गू आजीची तीक्ष्ण नजर तिच्यावर असते. मग सावलीचे गाणे सुरू होते आणि तारा ओठ हलवू लागते. गाण्याचे बोल आणि संगीत ऐकून सगळे मंत्रमुग्ध होतात. त्यांना वाटते की तारा खरंच किती सुंदर गाते. जग्गू आजी देखील गाणे ऐकते, पण तिच्या मनात काहीतरी वेगळे शिजत असते. तिला सावलीची प्रत्येक हालचाल आठवते. ती कोणालाही न सांगता बाथरूमला जाण्याच्या बहाण्याने किचनमध्ये जाते. तिथे जाऊन ती पाहते की सावली गाणे गात आहे. तोच आवाज, तेच गाणे. हे पाहून तिला कळते की ताराच्या आवाजात सावली गाणे गात आहे. आवाज हा ताराचा नसून तो सावलीचा आहे. जग्गू आजीला कळते की आजपर्यंत तारा सावलीच्या आवाजाचा फायदा घेत होती. तिला ताराच्या या खोट्या वागण्याचा राग येतो, पण ती काहीच न बोलता गाणे संपल्यावर सारंगकडे येते आणि म्हणते, रंग्या, तुझी बायको तर खूप हुशार आणि गोड गळ्याची आहे. सारंगला धक्का बसतो आणि तो म्हणतो, काय बोलते जग्गू आजी? जग्गू आजी म्हणते, हो, तिचा गळा खरंच कोकिळेसारखा आहे आणि ती खूप सुंदर गाते. हे ऐकून सारंगला धक्का बसतो. तो म्हणतो, आजी तू काय बोलतेस? गाणं तारा गाते, सावली काही गाणं गात नाही. जग्गू आजी हसून म्हणते, अरे रंग्या, मी तुझ्यापेक्षा 100 पावसाळे पाहिले आहेत. गाणे तुझी बायकोच गाते, पण दाखवते ती तारा. घडलेली सगळी हकीकत ती सारंगला सांगते. सावलीच्या आवाजाचे सत्य जग्गू आजीने सारंगसमोर आणलेले असते. सारंगला हे ऐकून खूप आनंद आणि अभिमान वाटतो. त्याबद्दल सावलीबद्दलचा आदर अधिकच वाढतो. आता सावलीच्या आवाजाचे सत्य समोर आल्यावर सारंग तिला रंगेहात कसे पकडतो आणि जेव्हा हे सत्य तिलोत्तमासमोर येते तेव्हा ती सावलीचा स्वीकार कसा करते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या पुढील भागामध्ये काय होते हे पाहण्यासाठी नक्कीच उत्सुकता वाढली आहे. आता ताराच्या खोटेपणाचे सत्य सर्वांसमोर आल्यावर तिचे काय होणार आणि सावलीच्या या अनोख्या गुणाला घरामध्ये कशी वागणूक मिळते हे पाहणे मनोरंजक ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.